श्री स्वामी समर्थ दोस्त, आज बघतायत ना मेंदूवडा बनवलेला आहे आणि हा आपल्या रेग्युलर मेंदूवडा नाही आहे. हा मी बनवलेला आहे उपवासाचा, म्हणजे भगर आणि साबुदाण्यापासून बनवलेला मेंदूवडा आहे. खूप सोपा आहे आणि सरळ आहे. चला मग बघूया कसा बनवायचा ते. तर सगळ्यात आधी मी इथं कढाई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्याच्यात मी 1 कपभर भगर घेईल. हे बघा, इथं 1 कप मी मेजर जे माप आहेत आपण त्या मापाचं 1 कप मी भगर घेतलेली आणि ती चांगली भाजून घ्यायची मस्त. जास्त भाजायची गरज नाही आहे, थोडीशी भाजून घ्यायची, ज्याच्याकडून त्याचं पीठ चांगलं बारीक होईल याच्यासाठी थोडंसं भाजून घ्यायचं. नंतर भाजून ते काढून घ्यायचं. हे बघा, हे मस्तपैकी आता तुम्ही व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर भाजायला जास्त वेळ लागत नाही, 5-10 मिनटं लागतात. म्हणजे नॉर्मल आपण जसं साबुदाणा वगैरे भाजतो ना, सेम त्या पद्धतीने थोडंसं भाजून घ्यायचं. आणि जेव्हा आपण भाजतो ना, तर छान वास येतो, इतका सुंदर वास येतो, खूप छान. भाजताना खूप छान वास पण येतो. तर तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा, आता इथं मी ना व्यवस्थित मस्तपैकी भाजून घेतलं. इथं मी आता गॅस कमी केला आणि इथं हे काढून घेईल. आणि हे बघा, इथं हे मी काढून घेईल एका प्लेटमध्ये आणि त्यानंतर मग आपण साबुदाणा भाजून घ्यायचा. साबुदाणा आता किती घ्यायचा, तो अर्धा वाटी घ्यायचा. म्हणजे आपण अगर 1 वाटी घेतलं भगर तर अर्धा वाटी आपण साबुदाणा घ्यायचा. जे मी माझं माप आहे ना त्याच्यातलं ते छोटं कप आहे त्याच्यातनं मी मोजून घेतलं, 1 कप जवळजवळ घेतलेलं आहे. म्हणजे अगर साबुदाणा एक आपलं भगर 1 कप घेतलं तर अर्धा कप साबुदाणा घ्यायचा आहे. नॉर्मल ह्या माप लक्षात ठेवायचं. ते बघा, हे पण मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे आणि हे पण काढून घ्यायचं आहे. हे मस्तपैकी भाजलं गेलेलं आहे. मी गॅस बंद केला आणि हे पण एक प्लेटमध्ये काढून घ्या. आता हे थोडंसं थंड होऊ देईल. आता हे थंड होतंय तोपर्यंत आपण शेंगदाण्याची आमटी तयार करून घेऊ. आणि शेंगदाण्याची आमटी कशी करायची हे तुम्हाला माहिती आहे, म्हणून मी काय त्याची रेसिपी दाखवत नाही. डायरेक्ट मी तुम्हाला मेंदूवड्याचे हे आता माझं थंड होऊन गेलेलं आहे. मी मिक्सरमध्ये मस्तपैकी बारीक करून घेईन. मस्त बारीक ते हे बनवून घ्यायची पावडर. जसं नॉर्मल आपण कशालाही इडली वगैरे त्यांना बनवतो, पण याच्यात पाणी नाही टाकायचं आहे, <laughs> बिगर पाण्याचं भाजून तळून घ्यायचं. हे बघा, हे मस्त पैकी बारीक झाले. बारीक अगर चेक करून घ्यायचं, बारीक नाही झालं तर परत एक फेरा मारून घ्यायचा. आणि मग आता इथं मी पॅन ठेवलेलं, पॅन गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यात पॅन चांगलं गरम झालं की त्याच्यात आपण नॉर्मली तेल टाकूया. म्हणजे नॉर्मली तेल नाही टाकलं तरी चालेल, तुम्हीला वाटलं तर टाका, नाही टाकलं तर चालेल. मी आता डायरेक्ट इथं थोडासा गॅस कमी केला आणि इथं मग मी पुढची काय ते दाखवते. आता इथे एक तांब्या मी पाणी टाकलेलं आहे. हा मी एक तांब्या टाकला आणि हे पाणी मी गरम होऊ देईल. आणि याच्यात आहे ना मग आता काही मसाले टाकायचे. इथं मी तेल टाकलेलं आहे. तुम्हाला तेल नाही पण तेल टाकावंच लागणार आहे, कारण की नाही तर मग खाली लागू शकतं. आणि इतकं छान येतो, शायनिंग पण येते मस्त. इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे बघा, मी माझ्या हिशोबाने मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर मग मी इथं आहे ना हे टाकेल, काय म्हणतात, लाल चिली पेस्ट टाकते. तुम्हाला चिली पेस्टच्या ऐवजी हिरवी मिरची बारीक मिक्सरमधून काढून तीही टाकू शकता, पण मी इथे चिली पेस्ट वापरते. त्यानंतर तुम्ही कोथिंबीर आणि जिरं हेही वापरता. आणि इथं मी अर्धा तांब्या अजून वाढवलेलं आहे, मला पाणी कमी वाटत होतं तर. हां, आणि मी तुम्हाला सांगत होते की तुम्हाला अगर तुम्ही जिरा आणि कोथिंबीर खातच ना उपवासाच्या दिवशी तर तुम्ही ते टाकू शकता, पण मी खात नाही म्हणून मी नाही टाकणार. आता जे आपण बारीक केलेलं पीठ आहे ते आपण ह्या गरम पाण्यात टाकून घेऊ. पाणी चांगलं उकळलं तर व्हायला पाहिजे, चांगलं उकळू द्यायचं पाणी आणि मग ते पीठ टाकायचं. वाटलं तर तुम्ही दोनदा थोडं थोडं पीठ टाका. मी पण आता अर्धच टाकलेलं आहे, अर्धं मी नंतर टाकणार. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पेस्ट व्हायला थोडासा वेळ लागतो, पण मग एकदा मिक्स झालं ना मग काही टेन्शन नसतं. हे चांगलं हलवून घ्यायचं आणि गोठोळ्या होऊ द्यायच्या नाही याची काळजी घ्यायची, म्हणून पटापट हलवायचं. इथं मी आता पूर्ण पीठ पण टाकून घेतलेलं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हां, तुमच्याकडनं एका वेळेस अगर टाकलं म्हणजे मिक्स नाही होणार तर दोन वेळा थोडं थोडं टाका आणि ते पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता हे मी चांगलं मिक्स करून घेईल आणि जोपर्यंत हे शिजवेल तोपर्यंत, म्हणजे जोपर्यंत ते पॅनला सुटत नाही तोपर्यंत आपण शिजून घ्यायचं. चांगलं हे शिजून घ्यायचं. गॅस माझा चालू आहे, कमी गॅसवर आहे, मिडियम गॅस ठेवला. पुन्हा फुल गॅसवर नाही करायचं. फुल गॅस केला तर खाली लागेल आणि आपलं जे ते खराब होऊन जाईल. त्याच्यासाठी गॅस कमी करून मग हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. साईडने पण मस्तपैकी हे करून घ्यायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता माझं मस्तपैकी गोळा तयार व्हायला लागला. सगळं एका ठिकाणी गोळा व्हायला लागलेला आहे मस्तपैकी. हे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा मस्तपैकी, हे बघा मस्तपैकी किती छान झालेलं आहे, बघू शकता तुम्ही.
आता हे बघा, हे बघा, हे बघा, पॅनला पण सोडायला लागलेलं आहे. आता पॅनला चिटकत बिलकुल नाही आहे. सगळं गोळा एका ठिकाणी होऊन गेलेला आहे आणि आपला मस्तपैकी गोळा झालेला आहे. बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, खूप सुंदर झालेलं आहे. आता ह्या स्टेजवर आपण हे जे याला लागलेलं आहे ना ते सगळं काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग मस्त हे 15 ते म्हणजे जवळजवळ 15-20 मिनटं झाकून ठेवून द्यायचं. गॅस बंद करून द्यायचा. गॅस बंद करायचा आहे आणि हे 15 ते 20 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत हे असंच राहू द्यायचं. आता मेंदूवडा तुम्ही शेंगदाण्याची चटणीबरोबर खाऊ शकता या उपासाची कढीबरोबर बी खाऊ शकता. खूप छान लागते कढीबरोबर बी. आता इथं मी माझं बऱ्यापैकी हे मोडलं गेलेलं आहे आणि खूप छान झाले. हे बघा, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर झालेलं. आता मी हे साईडला काढून घेतलं आणि याचे मस्तपैकी आता गोळे तयार करून घेतले. थोडासा हात तेल लावायचं हाताला आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हाताला लागतं थोडंसं, तर तुम्ही तेल लावू शकता आणि मग हे करू शकता. हे बघा, मस्तपैकी हे झालेलं आहे. आता मी मिक्स करून घेते आणि हे पण चांगला गोळा मिक्स करून गेली. तर थोडासा माझा कॅमेरा ना थोडासा हे झालेला आहे, तर काही हरकत नाही. तुम्हाला मी दुसऱ्या ह्याच्यात नक्की दिसेल की मी कशा पद्धतीने गोळा घेते. आणि गोळा खूप सोप्या पद्धतीने तयार होऊन जातो, काहीही मेहनत करावं लागत नाही, खूप चोळावं लागतं या काहीच नाही. मस्तपैकी गोळा होतो. प्रेस करायचा थोडासा आणि हे बघा, मस्तपैकी झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, छान वाटतंय. याच्या जागेवर लागत तुम्हाला अजून टेस्टी बनवायचं असेल, त्याच्यात तुम्ही शेंगदाण्याचं कूट आणि एक बटाटा किसून बी टाकू शकता. बटाटा उकळून किसून तो टाकू शकता तुम्ही. पण मी इथे ना बिगर बटाटा आणि शेंगदाण्याची करते. खूप छान लागतं हे पण. आणि शेंगदाणा आणि बटाटा टाकल्यावर अजून खूप छान लागतात. पण मी ना आज असंच बनवते. तीही पद्धतीचं नक्की बनवेल. त्या पद्धतीचं बनवलं तो व्हिडिओही तुम्हाला नक्की शेअर करेल. तर हे बघा, या पद्धतीने मी मस्तपैकी आता हे बघा, हाताला अजिबात चिटकत नाही, मस्तपैकी शिजून गेलेलं आहे. इतकं सुंदर शिजून गेलेलं आहे. आता तुम्हाला साईज तुमच्या हिशोबाने लहान मोठी तुम्ही पाहिजे त्या पद्धतीने बनवू शकता. लहान बनवा, छोटी बनवा, मोठी बनवा, कशी बनवा, अगदी सोप्या पद्धतीने. हे बघा, किती छान तयार होऊन जात आहे माझे मेंदूवडे. मला ना जास्त मेहनत बी करावं लागत नाही, काहीच नाही. बघ, सहज होत आहे. हाताला मी थोडंसं तेल लावलेलं आहे आणि बस थोडंसं तेल तर लावावंच लागतं, कारण की ते गरम किती आहे, गरम लागतं, चटका बसू शकतो. त्याच्यासाठी थोडंसं तेल लावतात आणि ते थोडंसं चालतं ना, तेल लावावंच लागतं. हे बघा इथं मी माझे मस्तपैकी तयार होऊन जात आहे. किती पटापट होत आहे, मला इतकी मजा येते ना बनवायला, कारण की खूप पटापट होत आहे ते आणि मला जास्त मेहनत बी लागत नाही, काहीच नाही आणि सहज होत आहे. आणि अशी सहज होत असले ना, किती बी असू द्या, कंटाळा नाही येत. <laughs> म्हणून मी पटापट पटापट बनवते. खूप छान येत आहे आणि मला ना खूप स्वतः इतकं हे होते. तुम्ही मेजरमेंट व्यवस्थित घ्या, छान येतील. आता मी तुम्हाला प्रमाण सांगते. 1 कप मी भगर घेतली, अर्धा कप साबुदाणा आणि 1.5 तांब्या माझं पाणी होतं. साधारण ते छोटा तांब्या होता माझा. ओके, छोटा तांब्या होता म्हणून ते दीड लागला. पण तुम्ही अगर करू शकता तर तुम्ही एक ग्लास या त्याचं माप एक करून घ्या आणि आधी स्वतः सुरुवातीला थोडंसं पाणी ठेवा आणि एक साईडला गरम करून पाणी ठेवा. म्हणजे मग कसं लागणार असेल तर तुम्ही टाकू शकता. पण पाणी जास्त झालं कमी कसं काय करणार? हा एक प्रश्न असतो ना. ते आता इथं माझं तेल मस्तपैकी गरम झालेलं आहे आणि मी इथं तळते. बघा बघा, किती छान मस्तपैकी झालेलं. तळायला बी इतके सोपे होते, खूप सुंदर. मी मीडियम गॅसवर ठेवलेलं आहे आणि पटापट तळले जात आहे. अगदी सुरुवातीला तेल खूप उडतं बरं का, तेल सांभाळून, कारण त्याच्यात पाणी असतं म्हणून ते उडणारच ना ते. तर त्याच्यासाठी मी एक आयडिया केली, सुरीने साईडने हे करत होती, म्हणजे त्यांना हलवत होती आणि मग उलटवत पण होती, कारण तेल उडू शकतं ना म्हणून. आणि सावकाशाने मी हे केलं. मस्तपैकी झाल्यानंतर मग मी ही चाळणी घेतली आणि त्याच्याने पलटून घेतले. खूप छान झाले होते मेंदूवडे. रोहनला तर एवढे आवडले. आणि शेंगदाण्याची आमटी बी खूप छान झाली होती, चटणी खूप छान झाली होती आमची. रोहनने तर खूप एन्जॉय करून खाल्ले, मीही एन्जॉय करून खाल्ले. खूप सुंदर झाले. असे बिगर चटणीचे बी खूप छान लागत होते ते. मला तर खूप आवडले. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा मस्तपैकी गोल्डन फ्राय करून घ्यायचे आणि नंतर आपण परत काढून घ्यायचे. नेहमीची टीप आहे ती. खूप सुंदर झालेलं आहे. तुम्ही बघू शकता कलर चेंज व्हायला लागलेला आहे. हे बघा कलर चेंज होतोय. मस्तपैकी झालेले. मला तर खूप आवडले मेंदू वडे. आता तर मी प्रत्येक उपवासाला बनवेल खरंच ना. खूप सुंदर झाले मेंदूवडा.
खूप आणि आपले पती उपवास आहेत, त्याला तर बनवावंच लागतील ना. मग एकच्या मागं एक, एकच्या मागं उपवास आहे, त्याला खूप उपवास आहेत, मग ते तर करावंच लागतील. हे बघा, मस्तपैकी हे मेंदूवडा तयार आहे. खूप छान झालेले आहे, खूप सुंदर बी आलेले. हे बघा, इथं मस्तपैकी गोल्डन फ्राय झालेले आहे. आणि त्यानंतर मग आपण हे आता एक साईडला काढून घेऊ आणि नंतर मग सर्व करूया. टेस्टी मेंदूवड्याचा आनंद घेऊया. हे बघा, मस्तपैकी कलर चेंज झालेला आहे, एवढं मस्तपैकी कलर आलेला आहे. आणि आता हे मी काढून घेईल आणि जास्त लाल नाही होऊ द्यायचे, कारण की ते कडक होऊ शकतं. ही गोष्ट लक्षात ठेवायची. मग बाकी हे बघा, मस्तपैकी कलर झालेला आहे तयार. आणि आता मी हे काढून घेईल. मस्तपैकी बऱ्यापैकी झालेलं आहे, कलर छान आलेला आहे कलर. आता हे मी मग काढून घेईल. हे बघा तुम्ही, आता मी हलवेन ना, आवाज बघ जाई बघ, किती छान कुरकुरीत आवाज आला. बाहेरून कुरकुरीत आणि मध्ये एकदम मऊसर, इतकं सुंदर झाले होते ना, खूप सुंदर झाले होते. मला तर खूप आवडले. मी तर याच्या पुढं तेच बनवणार आहे. खरंच कसं बनवणार मेंदू वडे. आता हे बघा, मी दुसरे पण तळून घेते. त्याच पद्धतीने सगळे तळून घेईल. हे बघा, मस्तपैकी फक्त थोडंसं तेलात टाकताना जपा, कारण की तेल अंगावर उडू शकतं. हळू टाकायचं आणि सावकाशीने टाकायचं. हे बघा, इथं माझी मेंदूवडा तयार आहे. खूप सुंदर झालेला आहे, कुरकुरीत आलेला आहे. हे बघा, मी तुम्हाला तोडून
इथं मी तुम्हाला तोडून दाखवलेलं आहे. किती छान कुरकुरीत आवाज आला की नाही. बाहेरून एकदम कुरकुरीत, मध्ये एकदम मऊसर, खूप छान हे मेंदूवडे तयार झालेले आहेत. खूप सुंदर झालेले आहेत. चला मग यांना आता सर्व करूया. सर्व करायला मी एक प्लेट घेतलेली, त्याच्यामध्ये मी मेंदूवडे ठेवले आणि वरून चटणी टाकली. ही चटणी बी खूप सुंदर झाली, खूप छान कलर आला चटणीला बी आणि मेंदूवड्यांना बी. तुम्ही नक्की ट्राय करा. ती चटणी मी आता रोहनला दिले आणि माझ्यासाठी सर्व करते. ते बघा, तुम्ही बघू शकता, खूप छान कलर आलेला आहे, खूप सुंदर आणि टेस्ट बी तसाच आलेला आहे. ते हे मेंदूवडे तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. आवडले असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्याकरता नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.